नवापूरमध्ये श्री कोकाटे यांच्या विरोधात निषेध. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी विधानसभेत रमी खेळल्याच्या निषेधार्थ नवापूर येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि युवासेनेने अनोखे आंदोलन केले. कार्यकर्त्यांनी बसस्थानक परिसरात पत्त्यांचा खेळ खेळत आणि कोकाटे यांच्या फलकाला जोडे मारून निषेध नोंदविला. त्यानंतर त्यांनी तहसीलदार दत्तात्रय जाधव आणि पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना निवेदन दिले. निवेदनात विधानसभेचा अवमान केल्याबद्दल कोकाटे यांच्यावर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. कृषी विधेयकावर चर्चा सुरू असताना ते मोबाईलवर रमी खेळत होते, हे बेजबाबदार वर्तन असून शेतकऱ्यांविरोधात विधाने करत असल्यामुळे त्यांना मंत्रिपदावरून हटवून कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी शिवसेनेने केली आहे.
की विधानसभा ह्या लोकशाहीचे हे पवित्र मंदिर आहे, परंतु या सरकारमध्ये या विधिमंडळाच्या अर्थात या पवित्र मंदिराच्या या सरकारतर्फे वारंवार अपमान केला जात आहे. ज्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवले पाहिजेत त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले पाहिजेत. ज्या वेळेस विधिमंडळामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी, शेतकऱ्यांना वीज बिल माफ करण्याविषयी चर्चा सुरू होती तेव्हा या राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे यांनी विधानसभेमध्ये पत्त्याचा डाव लावलेला होता. जो शेतकरी या देशाचा अन्नदाता आहे त्या अन्नदात्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी विधानसभेमध्ये जेव्हा चर्चा सुरू असताना या लोकांनी पत्त्याचा डाव सुरू केला होता. म्हणजे
या आंदोलनात शिवसेना उपजिल्हा प्रमुख हंसमुख पाटील, तालुका प्रमुख कल्पित नाईक, शिवसेना शहर प्रमुख अनिल वारुडे, युवासेना उपजिल्हाधिकारी दिनेश भोई, युवासेना तालुका प्रमुख किशन सिरसाट, तालुका संघटक देवका पाडवी, युवासेना शहर प्रमुख पवन पाटील, विसरवाडी प्रमुख प्रमोद वाघ, युवासेना उपशहर प्रमुख सचिन पवार तसेच राहुल गिरासे, आकाश गावित, ऋषी महाले आदी कार्यकर्ते सहभागी झाले होते. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
शिवसेना व युवा सेनातर्फे राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरुद्ध आम्ही आंदोलन केलेले आहे. हे विधान भवनामध्ये जेव्हा शेतकरी बिलावरती चर्चासत्र सुरू असताना हे महाशय मोबाईलवरती रमी सर्कल हा गेम खेळत होते. म्हणून आम्ही आज नवापूर शिवसेना आणि युवा सेनेतर्फे त्यांचे जोडे मारून आंदोलन केलेले आहे. याविषयी आम्ही आता तहसीलदार साहेबांना निवेदन पण देणार आहोत आणि पोलीस आणि मंत्रींना कुरिअरद्वारे पत्त्याचा गेम पण आम्ही पाठवणार आहोत.